Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
पुणे आणि सोलापूर या दोन जिल्ह्याला जोडणाऱ्या ब्रिटिशकालीन डिकसळ पुलावरून अवजड वाहतूक पुन्हा जोमाने सुरू झाल्याने पुलाला धोका निर्माण झाला आहे. पुलाच्या मध्यभागी जागोजागी चिरा पडून पूल मरण अवस्था भोगत असताना प्रशासन मात्र डोळे झाकून गप्प बसले आहे. या पुलावर दोन्ही बाजूने हा पूल जड वाहतुकीसाठी बंद असल्याचं फलक लावले आहेत. तसेच जड वाहतूक होऊ नये म्हणून मध्यंतरी प्रशासनाने बॅरिकेड लावले होते, परंतु ते बॅरिकेड अज्ञात लोकांनी गॅस कटरच्या सहाय्याने तोडून टाकल्यामुळे खुलेआम जड वाहतूक सुरू झाली आहे. तालुक्यातील बोट दुर्घटनेची घटना ताजी असताना प्रशासनाने हलगर्जीपणा केल्यास स्वतःच भीमा नदीवर मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. तरी प्रशासनाने हलगर्जीपणा न करता त्वरित जड वाहतूक बंद करावी, अन्यथा मोठी दुर्घटना घडल्यास प्रशासनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची इशारा देखील येथील नागरिकांनी दिला आहे.
पुणे आणि सोलापूर या दोन जिल्ह्याला जोडणारा भीमा नदीवरील डिकसळ पुलाचं काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे. परंतु जुन्या पुलावरून जे काही जड वाहतूक होती ती शासनाने बंद केली होती, परंतु काही अज्ञान लोकांनी ती वाहतूक परत चालू केलेली आहे आणि त्यामुळं या पुलाला धोका निर्माण झाला आहे. या संदर्भात या भागातील काही ग्रामस्थ त्यांचे काय मागणी आणि ह्या पुलाचा काय इतिहास आहे हे आपण आज जाणून घ्या.
साधारणतः आता सध्या या पुलावरून जी जड वाहतूक होत आहे रात्रंदिवस, काय अज्ञात लोक बॅरिकेड बांधकाम खात्याचे लोक बसवतात. आम्ही बांधकाम खात्याच्या लोकांना सांगतोय, बांधकाम खात्याचे अधिकारी दखल घेतात, बॅरिकेड बसवतात, परंतु जड वाहतूक करणारे काही लोक रात्रीच्या वेळेस ते बॅरिकेड काढून जड वाहतूक करतात. तशा पद्धतीची वाहतूक त्वरित बंद करावी. बांधकाम खात्याचे जे काही कार्यकारी अभियंता आहेत सुनीता पाटील अकलूजच्या, आणि तसेच उप अभियंता करमाळा ओबाळे साहेब यांच्या कानावर वेळोवेळी आम्ही या भागातील किरण काका असतील, ह्या भागातील अनेक संबंधित पदाधिकाऱ्यांनी आम्ही वेळोवेळी त्यांच्या कानावर हा विषय घातला. त्याची दखल घेऊन त्यांनी वेळोवेळी बसवलीही बॅरिकेड, परंतु ती लोकच ऐकायला काय तयार नाहीत. अशा पद्धतीचे बॅरिकेड त्वरित गॅस वेल्डिंग करून चांगल्या पद्धतीने भक्कमपणाने बसवावेत आणि हलकी वाहतूक चालू ठेवून जड वाहतूक त्वरित बंद करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
या पुलाचा इतिहास काय आहे? साधारणतः 150 वर्षापूर्वी ब्रिटिशकालीन पूल आहे.
पुलाचा इतिहास म्हणजे असा की पहिले इथं सन 1976 पूर्वी रेल्वेची वाहतूक चालू होती. रेल्वे शिफ्ट झाल्याच्यानंतर, जिंतीला शिफ्ट झाल्यानंतर 1988, 87, 86च्या दरम्यान आम्ही आंदोलनं केले, रास्ता रोको केले. हे या पुलावरून आमची वाहतूक दळणवळण ही भिगवणची बाजारपेठ बारामती पुणे अशी असल्यामुळं या भागातील लोकांची गैरसोय होत होती आणि ह्या भागातून भिगवणला जायचं म्हणजे 45 किलोमीटरचा वेढा होता. तो दूर करण्यासाठी आम्ही त्यावेळेचे तत्कालीन पालकमंत्री विजयसिंह मोहिते पाटील सार्वजनिक बांधकाम मंत्री बी होते आणि पालकमंत्री होते आणि शिवाय सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री असल्यामुळं आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे पाठपुरावा केला. उपोषणासाठी आम्ही 18 एप्रिल 1989ला वर्षा बंगल्यावर उपोषणाला गेलो या भागातले 150 लोकं घेऊन. त्यावेळेस खऱ्या अर्थाने विजयदादाने त्यावेळेस आम्हाला शब्द दिला की हे तुमचा पूल आम्ही एक वर्षाच्या आत प्रशासकीय मंजुरी देऊ देऊ मानल्याच्या नंतर दादांनी 6 महिन्यातच त्याला प्रशासकीय मंजुरी दिली आणि 33,36,000 रुपयांना प्रशासकीय मंजुरी देऊन हा खऱ्या अर्थाने पूल साखरजोड रस्ता आणि बैलगाड्यांसाठी पादचाऱ्यांसाठी खुला केला.
म्हणजे ह्या पुलाला निधी तत्कालीन पालकमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी दिला असं तुमचं म्हणणं आहे?
हां, त्याच वेळेस 33,36,000 रुपयाला प्रशासकीय मंजुरी देऊन खऱ्या अर्थाने या रस्त्याची दळणवळण चालू करण्यासाठी मुहूर्तमेढ खऱ्या अर्थाने विजयदादांनी रोवली आणि तदनंतर या रस्त्याच्या ह्याच्यावरून वाहतूक चालू झाली.
Sandhya Live प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर, करमाळा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.